बघा, सध्या दोन गोष्टी महाराष्ट्रामध्ये अत्यंत महत्त्वाच्या सध्याच्या घडीला आहेत. एक महत्वाची गोष्ट काय आहे तर मस्साजोग येथील सरपंच संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येच्या गुन्हेगारांना शिक्षा होणं आणि त्याच्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून जनआक्रोश मोर्चे निघत आहेत, शहरा शहरामध्ये हे मोर्चे निघत आहेत. दुसरीकडे याच वेळेला आता आणखी एक मोठी गोष्ट आहे महत्वाची की जरांगे पाटील सध्या 25 जानेवारीपासून उपोषणाला बसत आहेत. तर 25 जानेवारीला उपोषणाला बसावं म्हणजे 25 जानेवारीला उपोषणाला बसावं की नाही, किंवा आणखी महत्वाचं म्हणजे <clears throat> जरांगे पाटील यांनी या नीचे करना थोडंसं, यहाँ से ढिल्ला करो, फिरव इकडे, इकडे फिरव, इकडे फिरव ना इकडे, अरे नाही
हो, फिरवलं.
थोडा नीचे करो. चला जॉईन व्हा फटाफट. थोडा कॅमेरा सेटिंग थोडी चेंज झाली होती. चला ठीक आहे, ओके. <clears throat> चला बघा, तर हा महत्वाचा विषय घ्यायचा आहे आपल्याला. तर विषय असा आहे की जरांगे पाटलांनी आता आंदोलनाला बसावं का, जर ते बसले तर काय होईल, असे प्रश्न आहेत. प्रश्न महत्वाचा म्हणजे पहा की आपले ऑल इंडिया पॅन्थरचे जे नेते आहेत दीपकभाई केदार, तर दीपकभाई केदारांनी असं म्हटलेलं आहे की जर पाटील उपोषणाला बसले तर काय होईल, संतोष देशमुखांच्या हत्येचं प्रकरण मागे पडेल. काय होईल, जर पाटील उपोषणाला बसले तर संतोष अण्णा देशमुखांच्या हत्येचं प्रकरण मागे पडेल, असं दीपकभाई केदार यांनी म्हटलं. त्याच्यामुळे त्यांनी अशी विनंती केली जरांगे पाटलांना की सध्या तुम्ही उपोषणाला बसू नका किंवा आंदोलन करू नका, पहिल्यांदा आपल्याला संतोष देशमुखांना न्याय मिळवून द्यायचा आहे, वैभवीला आणि म्हणजे त्यांची जी मुलं आहेत तर त्यांना आपल्याला काय करायचंय, न्याय मिळवून द्यायचा आहे आणि तो त्यांना न्याय मिळाल्यानंतरच आपल्याला काय करायचं आहे तर पुन्हा एकदा मराठा आरक्षणाच्या लढ्याला सामोरं जायचं आहे. मग आता मूळ मुद्दा असा आहे की खरंच जरांगे पाटील जर उपोषणाला बसले तर संतोष देशमुख अण्णांची जे हत्या प्रकरण आहे किंवा त्यांचा जो म्हणजे खून झालेला आहे अत्यंत निर्घृणपणे, तर ते प्रकरण मागे पडेल का? किंवा दुसरा महत्वाचा मुद्दा आहे की संतोष अण्णा देशमुखांच्या हत्येच्या प्रकरणामुळं जे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष या हत्येकडे लागून आहे, सगळ्यांना वाटतंय की त्यांना न्याय मिळावा म्हणून या आंदोलनाकडे दुर्लक्ष होईल का, किंवा आंदोलनाला जो प्रतिसाद पाहिजे तो मिळणार की नाही, असे दोन महत्वाचे प्रश्न आहेत आणि या दोन्ही महत्वाच्या प्रश्नावर आपल्याला चर्चा करायची. तत्पूर्वी तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगतो मी की तुम्ही अजूनपर्यंत जर ATM GURU या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता मूळ मुद्दा असा आहे मित्रांनो की जेव्हा संतोष अण्णा देशमुख यांची हत्या झाली, त्या हत्येनंतर जेव्हा जरांगे पाटील त्यांच्या घरी गेले, तिथं गेले, त्याच्यानंतर 3 तास त्यांना तिथं बसावं लागलं, रस्त्यावर यावं लागलं, तेव्हा कुठं त्याच्यातला FIR दाखल झाला, तोपर्यंत FIR दाखल होत नव्हती. आणि जी FIR होती त्याच्यामध्ये सुद्धा जरांगे पाटलांनी स्वतः सांगितलं की नेमकं काय होतं की अज्ञात गाडी आढळली आणि त्यांच्यात आरोपीची नावं नव्हती, काहीच कोणत्याच गोष्टी नव्हत्या.
म्हणजे आरोपींची नावं माहीत असून सुद्धा त्याच्यात नावं नव्हती, कोणत्याच गोष्टी नव्हत्या, त्याच्यामुळं ते सगळं त्याच्यात FIR मध्ये नावं असण्यापासून तर सगळ्या गोष्टीपर्यंत, अज्ञात गाडी नाही तर ती गाडी कोणाची आहे हे सगळं माहीत असताना सुद्धा अज्ञात गाडीवर फक्त गुन्हा दाखल होत होता. या सगळ्यांना याच्यातून हे करून योग्य रीतीनं FIR दाखल व्हावा म्हणून जरांगे पाटलांनी स्वतः 3 ते 4 तास बसून राहिले आणि त्याच्यानंतर त्यांनी ते SP आणि DYSP madam जे असतील त्यांच्याशी बोलून तो FIR म्हणजे दाखल करायला लावला, म्हणजे गुन्हा दाखल करायला लावला. म्हणजे इतक्या निर्घृणपणे हत्या होऊन सुद्धा गुन्हा सुद्धा दाखल होत नव्हता, तो गुन्हा त्यांनी दाखल करायला लावला. म्हणजेच मूळ मुद्दा असा आहे की संतोष अण्णा देशमुखांची आज जी जनाक्रोश आंदोलन आहेत किंवा त्यांच्या न्यायासाठी जो महाराष्ट्र पेटून उठलेला आहे, तर याच्यामध्ये जरांगे पाटलांनी सुरुवातीपासूनच निर्णायक भूमिका घेतलेली आहे, महत्वाची भूमिका घेतली आहे आणि जरांगे पाटलांनीच हे आंदोलन म्हणजे हे जे जनाक्रोश मोर्चा किंवा आंदोलन आहे याच्यामध्ये महत्वाची भूमिका बजावलेली आहे. म्हणजे संतोष अण्णा देशमुखांना न्याय मिळवून देण्यासाठी जरांगे पाटलांनी सर्वतोपरी प्रयत्न केलेले आहेत. रात्रंदिवस त्यांनी याच्यासाठी प्रयत्न केलेले आहेत, प्रवास केलेला आहे, लोकांपर्यंत पोहोचले आहेत, लोकांना अपील केली, लोकांना रस्त्यावर यायला भाग पाडलेला आहे. आता मूळ मुद्दा असा आहे की जर आता जरांगे पाटील जर 25 तारखेपासून उपोषणाला बसले किंवा आंदोलनाला जर त्यांनी आंदोलनाला सुरुवात केली मराठा आरक्षणाच्या, तर काय होईल? तर मूळ मुद्दा असा आहे की इथल्या मराठा आरक्षणाचा सुद्धा मुद्दा जरांगे पाटील यांनीच प्रामाणिकपणे पुढे नेलेला आहे. आतापर्यंत 1982 पासून या लढ्यामध्ये वेगवेगळी लोक आली गेली, काही लोकांनी या लढ्यासाठी आत्मबलिदान दिलं, काही लोकांनी मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून स्वतःचं आयुष्य संपवून टाकलं. हे बलिदान वाया जाऊ नये आणि मराठ्यांच्या मुलांचं भविष्य सुकर व्हावं, त्यांना टिकणारं आणि पक्का आरक्षण मिळावं यासाठी जरांगे पाटील यांनी मागच्या 20 वर्षापासून ते लढा देत आहेत. परंतु मागच्या 1.5 ते 2 वर्षापासून त्यांनी कम्प्लिटली महाराष्ट्रातील सगळ्या जनतेला या एकाच नेतृत्वाखाली जमा केलेला आहे किंवा गोळा केलेला आहे किंवा एकाच नेतृत्वाखाली सगळ्यांना घेऊन सगळ्यांचं नेतृत्व करून अत्यंत ताकदीनं हा लढा लढलेला आहे. त्यात बऱ्यापैकी यश सुद्धा मिळालं आहे. कित्येक गावच्या गावातल्या मुलांना OBC ची सर्टिफिकेट मिळालेले आहेत आणि त्याच्यातून कित्येक मुलांना नोकऱ्या सुद्धा लागलेल्या आहेत. कोणी त्यांना जातीयवादी म्हणो, कोणी त्यांना त्यांच्या भाषेबद्दल बोलो किंवा इतर वेगवेगळे विषय असतील, कोणी काहीही बोला. बघा, बोलणाऱ्याला तर काय देवाला सुद्धा लोक बोलतात, जे झाड फळ देते त्या झाडाला सुद्धा लोक दगड मारतात. त्यामुळे कोणी काय बोलावं याच्यावरून आपल्याला काही घेणं देणं नाही, त्यांना आपण वेळोवेळी जे आहे ते योग्य उत्तर देत असतो. पण मूळ मुद्दा असा आहे की मराठा आरक्षणाचं लढ्याचं सुद्धा नेतृत्व जरांगे पाटीलच करत आहेत. म्हणजे एकाच वेळी जरांगे पाटलांवर आता दोन जबाबदाऱ्या आहेत. एक आहे संतोष अण्णा देशमुखांच्या हत्यारांना किंवा त्यांच्या खुन्यांना किंवा त्यांच्या गुन्हेगारांना योग्य ती शिक्षा मिळवून देणं, आणि दुसरे महत्वाचं आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळवून देणं. मग अशा वेळी त्यांनी नेमकं काय करावं, उपोषण करावं की नाही करावं? तर मूळ मुद्दा असा आहे की जरांगे पाटलांनी उपोषण केलं तरी त्यांच्या उपोषणातला मूळ मुद्दा हा आरक्षण तर आहेच, पण त्याच्यासोबत आणखी एक मुद्दा राहणार आहे आणि तो मुद्दा आहे संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणाचा. आता संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणाचं सुद्धा तेवढंच महत्व आहे, कारण त्यांना ज्या पद्धतीनं मारलं त्या पद्धतीने त्यांच्या मारेकऱ्यांना शिक्षा झाली पाहिजे. नुसत्या मारेकऱ्यांनाच नाही तर त्या मारेकऱ्यांसोबत असलेले जे काही पाठीराखे आहेत, त्यांना जे पाठीशी घालू पाहत आहेत किंवा त्यांना जे वाचवू पाहत आहेत त्या सगळ्यांना सुद्धा शिक्षा होणं खूप महत्वाचं आहे, कारण हे संघटित गुन्हेगारीचं एक प्रकार आहे आणि या प्रकारातून ही लोक सुटू नयेत, म्हणजे हे पुन्हा जाऊन त्याच पद्धतीनं काम करतील. म्हणून आता मीडियाचं काय होणार आहे, मीडियाला काय असते, मीडियाला मसाला पाहिजे असतो, मीडियाला जी लोक जास्त पाहतात न्यूज ती दाखवायची असते. त्याच्यामुळे मागच्या 40-45 दिवसापासून, 1.5 महिन्यापासून ते संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण मीडिया दाखवत आहे. त्यांनाही काहीतरी नवीन पाहिजे असतं, म्हणून जरांगे पाटलांनी जर उपोषण चालू केलं तर हा सगळा मीडिया जो आहे तो जरांगे पाटलांच्या आंदोलनाकडे शिफ्ट होईल आणि शिफ्ट झाल्यावर इकडचं प्रकरण थंड होईल अशी काही लोकांची भीती आहे. तर तशी भीती बाळगण्याचं मुळीच कारण नाही, कारण जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये सुद्धा हा मूळ मुद्दा एक महत्वाचा असणारच आहे की संतोष देशमुखांच्या हत्येच्या मारेकऱ्यांना म्हणजे त्यांची जी हत्या केली त्यांना काय भेटलं पाहिजे, शिक्षा मिळाली पाहिजे. त्याच्यामध्ये सुद्धा हा मूळ मुद्दा असणार आहे, म्हणून कन्फ्युज होऊ नका. राहिला प्रश्न जनतेचा की जनतेने नेमकं काय करायचं. जनता सुद्धा आता थोडीफार कन्फ्युजन मध्ये आहे की नेमकं काय होईल बाबा, खरंच इकडे असं झालं तर हे काय होईल किंवा ते काय होईल. तर सगळ्या जनतेला, सगळ्या समाज बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे की जरांगे पाटील एकदा काय म्हणतात ते पाहून घ्या. एकदा जरांगे पाटलांचं म्हणणं असं आहे की बघा, जरांगे पाटलांचं म्हणणं काय आहे की आपल्यावर जो अन्याय होतो त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी 25 जानेवारीला संपूर्ण समाजाने ताकदीने आंतरवली सराटी येथे पोहोचा, ही शेवटची विनंती त्यांनी केलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की आतापर्यंत आपण सगळं करून थकलेलो आहोत, आपण रस्त्यावरची आंदोलनं केली, आपण वेळोवेळी मागण्या केल्या, आपण वेळोवेळी अर्ज केले, आपण वेळोवेळी पुरावे दाखल केले, समितीनं सुद्धा तसे अहवाल दिल्या, बऱ्याचशा गोष्टी केल्या. दरम्यानच्या काळामध्ये पुलाखालून भरपूर पाणी गेलेलं आहे, पण तरी सुद्धा अजूनही आपल्याला आपल्याला आरक्षण मिळालेलं नाही. त्यामुळे आरक्षण मिळवायचं असेल तर माझ्याकडे एकच पर्याय शिल्लक राहतो आणि तो पर्याय म्हणजे उपोषण. दुसरा कोणताही पर्याय माझ्याकडे शिल्लक नाही, असं माननीय जरांगे पाटलांचं म्हणणं आहे. बघा, साधी गोष्ट आहे, जर समजा आपण एखाद्या ठिकाणाहून प्रवास करत असाल, रात्रीची वेळ असेल आणि आपल्यावर अचानक 4, 5, 10 लोकांनी जर हमला केला तर आपल्याकडे जे शस्त्र आहे, जी ताकद आहे ते घेऊन आपण लढतो. आपल्याकडे काठी असेल तर आपण काठीने लढणार, आपल्याकडे ते नसेल तर आपण दगड शोधणार, तेही नसेल, काहीच नसेल तर शेवटी आपल्याला जे करायचे, जे काही आपल्याकडे आहे, शेवटी आपले दोन हात असतात, त्यांनी आपण प्रयत्न करतो. जसं बाजीप्रभूंनी खिंड लढवताना सुरुवातीला एका हातात तलवार, एका हातात ढाल घेतली होती, नंतर ढाल तुटली, नंतर दोन्ही हातात तलवार घेतली, नंतर एक तलवार तुटली, नंतर त्यांनी हातामध्ये शेला घेतला म्हणजेच रुमाल घेतला आणि अशा पद्धतीने त्यांच्याकडे जे काही साहित्य होते त्यांनी ती खिंड लढवली आणि शेवटपर्यंत या स्वराज्याचं रक्षण करण्यासाठी आणि या स्वराज्य निर्मात्याचं रक्षण करण्यासाठी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजाचं रक्षण करण्यासाठी ते धारातीर्थी पडले. अगदी त्या याच्यामध्ये जे आपण पाहिलं त्याच्यातून जो बोध घेतला की आपल्याकडे जे आहे त्याच्यातून आपण लढलं पाहिजे, आपल्या जवळ जे आहे, म्हणजे आपण असं नाही म्हटलं पाहिजे किंवा अभ्यास करणारे विद्यार्थी असतील, आपण काय म्हणतो की तुमच्याकडे जे आहे तिथून सुरुवात करा. आणि मग तशी सुरुवात जरांगे पाटलांनी केली आणि जरांगे पाटलाकडे आता एकच ऑप्शन उरलेला आहे, तो म्हणजे उपोषण. म्हणून जरांगे पाटलाचं असं मत आहे की हे आता फायनल उपोषण असणार आहे. फायनल म्हणजे आर की पार की लढायची आहे. त्याच्यामुळं जनतेला माझी कळकळीची विनंती आहे, समाजाला माझी कळकळीची विनंती आहे की समाजाने खूप मोठ्या संख्येनं गावोगावातून या आंदोलनस्थळी पोहोचणं खूप महत्वाचं आहे. आणि हा डोक्यातून भ्रम काढून टाका की जर समजा जरांगे पाटलांनी उपोषण चालू केलं तर या सरपंचांच्या हत्याकांडाचं जे प्रकरण आहे ते मागे पडेल किंवा त्याला काही काटशा मिळेल किंवा तिकडचं लक्ष सगळं मीडियाचं इकडे जाईल आणि मग ते मीडियाचं लक्ष इकडे गेल्यानंतर इकडून आपोआपच ते गुपचूप मारेकरी जे आहे ते सुटून जातील. तर मारेकऱ्यामध्ये तुम्हाला मी याच्यापूर्वी 2-3 व्हिडिओमधून सांगितलं की याच्यामध्ये जे प्रत्यक्ष हत्या करणारे होते तेवढ्याच लोकांना शिक्षा होण्याची शक्यता आहे. बाकीच्यांना अलगदरित्या बाहेर काढण्यासाठी सगळे प्रयत्न सुरू आहेत आणि त्या पद्धतीनं सगळं एक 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 मोहरा वापरण्यात येत आहे. एक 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 माणूस रंगमंचावर भूमिका वठवण्यासाठी येत आहे आणि ते कशा पद्धतीने कोणाशी जुळलेले आहेत हे सगळं आपल्या समोर आहे, हे नव्यानं सांगायची गरज नाही. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे की प्रत्येकानं जो कोणी हा व्हिडिओ पाहत असेल त्या प्रत्येकाला माझी कळकळीची विनंती आहे की तुमच्या गावातले एकही माणूस म्हणजे ज्याला या आंदोलनाबद्दल स्वतःच्या लेकरांच्या भविष्याबद्दल ज्याला कळवळा आहे, ज्याला वाटतंय की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि ते आरक्षण फक्त जरांगे पाटीलच देऊ शकतात आणि तेही ओबीसी मधून म्हणजे टिकाऊ आरक्षण देऊ शकतात, अशा प्रत्येक माणसाने आपल्या घरदारचं प्रत्येक काम सोडून एक दिवस फक्त जरांगे पाटलांनी तुम्हाला विनंती केलेली आहे की काही करा, 25 जानेवारीला आंतरवली सराटीला आहे, तर एक दिवस फक्त सर्वांनी यावं. जरांगे पाटलांचं असं स्पष्ट मत आहे की ज्याला उपोषणाला बसायचं त्यांनी बसा, कोणी नाही बसलं तरी मी एकटा बसणारच आहे आणि शेवटपर्यंत बसणार आहे, जोपर्यंत मराठा समाजाच्या लेकरांचं भविष्य सिक्युअर होत नाही, जोपर्यंत मराठा समाजाच्या मुलांना ओबीसीतून टिकाऊ असं आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मी आरक्षणासाठी लढा देणार आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्याच्यामुळं सगळ्यांना माझी कळकळीची विनंती आहे की सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की तुमच्या गावातून जास्तीत जास्त लोक या आरक्षणाच्या आंदोलनाला गेले पाहिजे. प्रत्येक गावातून प्रत्येक व्यक्तीने तिथे गेलं पाहिजे. आपल्या हातचं जे कोणतं काम असेल ते सोडा. जरांगे पाटलांनी तर ही विनंती केली की डॉक्टर्स असतील तर एक दिवस तुमचं क्लिनिक बंद ठेवा किंवा एक दिवस काहीतरी वेगळी तडजोड करा, व्यवस्था करा, तिथं या. व्यापारी असतील तर त्यांनी सुद्धा एक दिवस का होईना फक्त समाजासाठी बंद ठेवा. कोणी जर काम करणारे नोकरीवाले असतील तर एक दिवस रजा टाका. आणि अशा सगळ्या गोष्टी करून सुदैवानं शनिवार आहे, तुम्ही दुपारपर्यंत काम करू शकता. शनिवारी असेही बऱ्याचशा ऑफिसेसला सेकंड आणि फोर्थ सॅटर्डेला सुट्टी असते, पण हा आता त्याच्यामुळे तुम्ही तिकडं पण येऊ शकता, तसं पण येऊ शकता, कारण हा चौथा शनिवार आहे, तर ते लोक सुद्धा येऊ शकतात. काही ऑफिसेसला शनिवारी सुट्टी असते, ते येऊ शकतात. ज्यांना शाळा वगैरे आहे, जे शिक्षक आहेत ते दुपारपर्यंत शाळा करा, दुपारच्या नंतर सुट्टीच असते, दुपारून येऊ शकतात. म्हणजेच जास्तीत जास्त लोकांनी आंदोलनस्थळी पोहोचा. सगळ्यात महत्वाचं म्हणजे जरांगे पाटलांनी हे स्पष्ट सांगितलेलं आहे की ही आता शेवटची लढाई आहे. शेवटच्या लढाईमध्ये तुम्ही प्रत्येक जण या लढाईचे साक्षीदार असले पाहिजे आणि या शेवटच्या लढाईमध्ये तुम्ही साक्षीदार असावं म्हणूनच 25 जानेवारीला तुम्ही आंतरवली सराटीला यावं, ही जरांगे पाटलांची शेवटची विनंती आहे. आणि या विनंतीला तुम्ही कधीही खाली पडू देता कामा नये. तुम्ही या विनंतीचा मान ठेवला पाहिजे आणि प्रत्येकाने आंतरवली सराटीला विथ फॅमिली गेलं पाहिजे. लेकरं बाळं बायको सगळ्यांना घेऊन चला आणि पुन्हा एकदा दाखवून द्या सरकारला की या आरक्षणाची मराठा समाजाला किती गरज आहे. ज्या मराठा समाजाच्या नोंदी मुळातच कुणबी म्हणून आहेत त्यांना कुणबी म्हणून आरक्षण देण्यासाठी सरकारनं आता पावलं उचलली पाहिजे आणि मराठा समाजाला न्याय दिला पाहिजे. ही एक शेवटची आणि कळकळीची विनंती जरांगे पाटलांनी केली आहे. त्या विनंतीला मान देऊन आपण प्रत्येकाने जेवढं जसं शक्य असेल तसं प्रत्येकाने निघलं पाहिजे आणि या आंदोलनाच्या स्थळी गेलं पाहिजे. कारण योद्धा तोपर्यंतच लढत असतो जोपर्यंत त्याला माहित असतं की मी ज्यांच्यासाठी लढतोय ते माझ्याशी प्रामाणिक आहेत.
जर योद्ध्याला असं वाटलं की ज्यांच्यासाठी मी लढतोय तेच माझ्याशी प्रामाणिक नाहीत, तर मी कोणासाठी लढू? म्हणून माझी परत एकदा कळकळीची विनंती आहे की संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे आपल्यासाठी लढत आहेत आणि त्यांना तो विश्वास असला पाहिजे की मी ज्यांच्यासाठी लढत आहेत ते सुद्धा ताकदीनं माझ्या पाठीशी आहेत. आणि म्हणून ही ताकद दाखवण्यासाठी आपण सगळ्यांनी येत्या 25 तारखेला आंतरवली सराटीला गेलं पाहिजे. ही तुम्हाला शेवटची आणि कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.